श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्याही घरामध्ये काहीतरी खेळ चालू आहे का? काहीतरी तुमच्या घरामध्ये घडतंय का? मला फक्त 5 मिनिटं तुम्ही सहन करा, कारण हे 5 मिनिटं तुमच्या जीवनासाठी अत्यावश्यक आहेत. करणी करणी ही इतकी बेकार आहे ना की एखाद्याचं जीवन नव्हे, एखाद्याचं कुटुंब अक्कच्या अक्क बर्बाद करत असते. मी कोणतीही अंधश्रद्धा या व्हिडिओतून पसरवत नाहीये, पण जे वास्तव सत्य आहे, लोकांचे प्रश्न आहेत, त्याच्यातून बाहेर पडण्याचा मी भगवंताचा मार्ग सांगतोय. तो मार्ग प्रामाणिकपणे जो भक्त करतोय त्याच्या जीवनामध्ये आनंद येतोय आणि त्याच्या जीवनातल्या सर्व बाधा दूर होतात. तर आता काही लोक आपल्या घरामध्ये येतात, ते लोक कोण असतात? ते लोक आपल्या जवळचेच असतात, आपले नातलग असतात, आपले मित्रमंडळी, परिवारातील लोक असतात. मग अशी लोक काय करतात की पेढा असेल किंवा बर्फी असेल, मिठाई असेल, देवाचा प्रसाद म्हणून आणतात. आणल्यानंतर ते आपल्या घरातल्या व्यक्तींना वाटायला सुरुवात करतात. आता ते आपण देवाचा प्रसाद म्हणून आपण तो खाऊन टाकतो, पण हे नालायक लोक एखाद्या मांत्रिकाकडे जातात, थोडेफार पैसे देतात आणि त्याच्यावर काही ना काहीतरी क्रिया करून आणतात आणि ते आपल्याला चारतात. याचे परिणाम ते त्यांच्या जीवनामध्ये भोगतात, हे 100% आहे. गुरुचरित्र आपल्याला सांगतं, ज्याचे कर्म जो जसा पेरेल तसंच उगवणार त्याच्या जीवनामध्ये. पण त्यानं पेरलेलं आहे, पण आपल्याला त्रास होतोय ना, आता आपण तो दूर कसा करायचा आहे? आपल्यावर आता वेळ आलेली आहे, त्या वेळेतून आपण बाहेर कसं पडायचंय? देव त्याला शासन देव किंवा ना देव, पण आता आपली वेळ संकटाची आहे, अडचणीची आहे, त्यातून आपल्याला बाहेर पडायचंय. तर अशा लोकांपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. अनेक वेळा मी सांगतो, अनेक लोकांच्या तुम्ही घरी जेवणासाठी जाता, आमंत्रण असतात, तिथं बघा सात्विकपणा असतो का? तिथं सात्विकपणा असेल तरच तुम्ही त्यांच्या घरामध्ये जेवण करण्यासाठी जावा. मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमचे नातेवाईक सोडा, मित्रमंडळी सोडा, पण सगळ्यांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आता आमंत्रण झालं, जेवण झाली, अजून काही गोष्टी आहेत. अनेक तुम्ही गोष्टी जीवनामध्ये पाहिल्या असतील की तुमच्या घरातल्या ज्या स्त्रिया असतात, महिला असतात, जी आपली अंतवस्त्र असतात, म्हणजे जे आतून परिधान करतो आपण, महिलांचे असो किंवा पुरुषांचे असो किंवा मुलांचे असो, त्या महिला अक्षरशः गच्चीमध्ये वाळत टाकतील किंवा बाहेर उवलन करून ते वाळत टाकतील. पण अमावस्या पौर्णिमेचा जो प्रेड असतो त्या प्रेडमध्ये ही लोक काय करतात की त्या वस्तू, चड्डी असेल किंवा आतले जे वस्तू असतील ते चोरून घेतात. चोरून घेतल्यानंतर ते मांत्रिकाकडे जातात आणि त्याच्यावर क्रिया करतात. आता आतलेच वस्त्र का? आतले वस्त्र आपल्या शरीराला कनेक्ट झालेले असतात, त्यातील ऊर्जा त्याच्यामध्ये असते, आपण ते वापरलेले असतात आणि आपले अंतर्वस्त्र आपण दुसऱ्याला कधी देत नाहीये, म्हणून त्याच्यावर क्रिया करणं सोपं जातं. म्हणून अशी लोक ते मांत्रिकाकडे देऊन ती करणी करून घेतात आणि आपल्याला समजत नाहीये, आपलं घर प्रगतीपथावर होतं आणि ते अचानक ढासळायला लागतं. आता ढासळल्यानंतर आपल्याला समजत नाहीये, बुद्धी बांधून ठेवल्यागत होतंय, भास होता किंवा काही शक्त्या दिसतात, संचार होतो, वेडपणा येतो, आजारपण येतं, अक्षरशः पैसा येतोय पण पैसा टिकत नाही, कुठं जातोय कळत नाही, दवाखाना मागे लागलेला आहे. मग आता हे झालं. अजून एक गोष्ट आहे, आपल्या महिला चुकतात ते करताना की उघड्यावर केस विंचरतात. केस बघा ते अशा कुठेही बाल्कनीत बसतात, घरात बसतात किंवा वाट्यावर बाहेर जाऊन असे केस विंचरतात आणि ते पडलेले केस ते लोक गोळा करतात आणि ते जाऊन मांत्रिकाकडे देतात, तिथेही क्रिया केली जाते. मग तुम्ही या गोष्टी तुम्ही जपल्या पाहिजेत. जर केस विंचरताय तर एकत्र ते केस करा आणि एका पिशवीमध्ये साठवून ठेवा आणि ते गंगेमध्ये विसर्जित करा किंवा ते पेटवून टाका डायरेक्ट कुठं तर, नाही तर खड्ड्यात अजिबात पुरू नका, पेटवून टाका किंवा गंगेत विसर्जित करा. अजून तुम्हाला सांगतो की अनेक वेळा अनेक प्रकारच्या क्रिया केल्या जातात, आपल्याला कळत नाहीये. कुणी चहा पाजतंय, चहामध्ये औषध टाकून देतात, कुणी दारू पाजतंय. आता दारू पिणाऱ्या लोकांना कळत नाहीये आपला यार आहे, आपला मित्र आहे, आपला भाऊ आहे, आपला कोण आहे, तो आपल्याला कुठल्या उद्देशाने आपल्याला दारू पाजतोय. तर दारूमध्येही औषध देतात लोक. लोकांना बिघडवायचं म्हणलं ना, लोक कशीही लोकांना बिघडवतात. आणि जे काळे रिझल्ट असतात, काळ्या शक्तींचे रिझल्ट असतात, ते फास्ट असतात. कारण त्यांना ज्या अतृप्त आत्म्यांना जे कार्य दिलेलं असतं ते कार्य अतृप्त आत्मे कुठल्या ना कुठल्या आशेने त्वरित पूर्ण करत असतात. कारण त्या अतृप्त आत्म्यांना त्यांचं खायला जे लागतंय ते मांत्रिक पुरवत असतो किंवा जो करणारा व्यक्ती आहे तो पुरवत असतो किंवा त्याला आश्वासन देत असतो की तू हे कार्य कर, मी तुला मुक्ती देतो, भगवंताला सांगून तुला नवीन जन्म भेटेल. अशा प्रकारेही कार्य करून घेतलं जातं. अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या दारातल्या चपल्या गायब होतात. अनेक वेळा तुम्ही पाहिलं असेल चपल्यावर ही क्रिया केली जाते. हे सत्य आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, काम झालं की दरवाजाच्या आतमध्ये चप्पल घेत जावा संध्याकाळच्या वेळेस.
दिवसभर बाहेर ठेवली तरी चालेल, आतमध्ये स्टँड कुठं ते करून ठेवा. अजून तुम्हाला सांगतो, तुमच्या जीवनामध्ये अनेक लोकांची नजर दोष लागते. नजर का म्हणतोय, कारण काही काही लोक असे असतात की तुम्ही समोर दिसले की मंत्र उच्चारतात. मंत्र उच्चारायला सुरुवात केलं की संमोहन करतात तुम्हाला, तुमच्यावर वशीकरणाची जादू टाकतात. जादू टाकल्यानंतर त्या मंत्राचे प्रभाव तुमच्यावर पडतात आणि तो व्यक्ती पुढचा सांगेल तसं तुम्ही ऐकायला सुरुवात करता. हे कधी होतं, ज्यावेळेस तुमचा आवरा किंवा तुमचं कवच जे भगवंत नामाचं कमजोर असेल, ज्यावेळेस तुमचं कमजोर असेल ना की तुमच्यावर कोणतीही क्रिया आपोआप लगेच सक्रिय होणार. मग याच्यासाठी नाम महत्वाचं आहे. नाम जर तुमचं भगवंताचं मुखामध्ये असेल तर भगवंताच्या ज्या असणाऱ्या या ब्रह्मांडातील पॉझिटिव्ह ज्या शक्त्या आहेत त्या शक्त्या तुमचं रक्षण करतात. तर आता ह्या गोष्टी मी सांगितल्या, क्रिया कशा होतात तेही तुम्हाला सांगितलं, पण याच्यातून आपल्याला वाचायचंय. परमनंट इलाज पाहिजे आपल्याला. कोणत्याही बाबाला भगताला आपल्याला पैसे द्यायचे नाहीयेत. घरच्या घरी आपल्याला या करणीच्या त्रासातून बाहेर पडायचंय. तर एक निश्चित खात्रीशीर 100% गॅरंटेड तुम्हाला उपाय देतो. हा उपाय फक्त 11 शनिवारी करायचा आहे, फक्त 11 शनिवारी, आणि रिझल्ट तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहायचंय, दादा सांगतोय म्हणून. तर आता काय उपाय करायचा आहे, पहिला शनिवार तिन्ही सांजच्या वेळेस किंवा संध्याकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेस्तोपर्यंत स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर मारुती रायांचा एक फोटो घरामध्ये आणायचा. पंचमुखी मारुती रायांचा फोटो पाहिजे. आणल्यानंतर पाटावर पूजा मांडा, खाली लाल वस्त्र टाका आणि एक आसन घ्या साधं, आसनावर बसा. बसल्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती काय करायची पूजा तुम्ही तिथं करा. नैवेद्य ठेवा. हरभरे असले तर अतिउत्तम, गुळ असला तर अतिउत्तम, शेंगदाणे असले तर अतिउत्तम. मारुतीरायांच्या समोर ठेवा. ठेवल्यानंतर तुम्हाला तिथं बसून फक्त 11 वेळेस हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. फक्त 11 वेळेस हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. पाठ करून झाल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार 108 वेळा करायचा आहे. आणि मारुतीरायांना फक्त म्हणायचंय की हे मारुतीराया, आमच्या घरावर अशाशी क्रिया झालेली आहे, अशा अशा शक्त्या आमच्या घरामध्ये पाठवलेल्या आहेत, आमच्यावर काय कुणी केले आम्हाला माहीत नाहीये, तर भगवंता तू दूर कर, एवढं फक्त बोला. आणि रोज आता हे शनिवारचं झालं, आता ती पूजा रविवारी सकाळी तुम्ही काढू शकता. आता रोज तुम्हाला एक पंक्ती तुम्हाला आठवायची, एक ओळ तुम्हाला आठवायची. रोज तुम्हाला दिवसभरामध्ये ज्या ज्यावेळेस आठवेल त्यावेळेस त्यावेळेस तुम्हाला ते म्हणायचंय. काय म्हणायचंय? संकट कटे मिटे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट कटे मिटे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. फक्त ही ओळ तुम्ही गुणगुणत राहायचंय. राव्या शनिवारी फक्त एक काम करायचंय की घरामध्ये हलवा बनवा किंवा शिरा बनवा, एवढा एवढा असा बनवा आणि जिथं पण मारुती मंदिर असेल तिथं जाऊन आपल्या द्रोणामध्ये सगळ्यांना तिथं प्रसाद तुम्ही वाटा. बघा, तुमच्या मागच्या इडापिडा सगळ्या गेलेल्या असतील.